शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या हरभरा पिकामध्ये आपण डवरणी कोळपणी हे कधीपर्यंत त्या ठिकाणी करावी, त्याचे काय फायदे व तोटे आपल्याला होऊ शकतात याबाबत सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असे शेती हितार्थ शेती उपयोगी माहिती नेहमीच आपल्यापर्यंत येत राहील. तर प्रामुख्यानं आपल्या हरभरा पिकामध्ये डवरणी केल्यामुळे कोळपणी केल्यामुळे काय फायदे होतात ते आपण अगोदर पाहू. सर्वात मोठा जो फायदा आपल्या शेतकरी बांधवांचा होतो तो म्हणजे तण व्यवस्थापन. डवरणी केल्यामुळे किंवा कोळपणी केल्यामुळे जे आपलं तण व्यवस्थापन होते ते कशानंच त्या ठिकाणी होत नाही आणि अतिशय कमी खर्चामध्ये. आता इथं आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी डवरणी चालू आहे. जबरदस्त पद्धतीनं तण लहान असो किंवा मोठं असो संपूर्णपणे तणांचा नायनाट जो आहे त्या ठिकाणी होतो. म्हणजे ह्या जो फट आहे या फटामध्ये एकही तण त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. शिल्लक राहते फक्त आपल्या तासामधलं, ते सुद्धा आपल्या शेतामध्ये असलं तरच. म्हणून हा खूप जबरदस्त फायदा आपल्याला हरभरा पिकामध्ये होतो की तण व्यवस्थापनासाठी खूप जबरदस्त पद्धतीनं फायदा आपल्याला डवरणी केल्यामुळे होतो आणि कमी खर्चामध्ये. दुसरा फायदा म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे धूप जमा असते, आता इथं आपली जमीन आहे, या जमिनीमध्ये जे धूप पूर्णपणे जमा असते हे पूर्णपणे जमीन उखराकर झाल्यामुळे आपण जेव्हा डवरणी करतो तर पूर्णपणे जमीन ही उखराकर होते आणि चांगल्या पद्धतीनं ऑक्सिजन आपल्या पिकांना त्या ठिकाणी मिळतं आणि जोमदार पिकांची वाढ त्या ठिकाणी होते. म्हणजे जेवढीही धूप आपल्या जमिनीची होते संपूर्णपणे बाहेर होऊन जाते आणि चांगल्या पद्धतीनं एक हवा खेळती राहते. तिसरा चांगला फायदा म्हणजे जे कुठलेही आपले कटवर्म असतील, काळ्या म्हशी असतील, किटकुल असतील, हे जमिनीमध्ये आतमध्ये लपून बसले असतात, ते संपूर्णपणे मरण पावतात किंवा ते बाहेर येतात डवरणी केल्यामुळे. म्हणजे खूप चांगले जबरदस्त फायदे डवरणी केल्यामुळे त्या ठिकाणी होतात. आणि चांगला फायदा असा होतो की आपल्या हरभरा पिकांची वाढ चांगल्या पद्धतीने होते. आपण एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या दिवशी आपली डवरणी असेल त्याच्या 8 ते 10 दिवसानंतरच आपल्याला हरभऱ्यामध्ये सुधारणा त्या ठिकाणी पाहायला मिळते. हा खूप चांगला फायदा हरभऱ्यामध्ये डवरणी केल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला होतो. जमिनीमध्ये किडे, किटाणू, बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो आणि डवरणी केल्यामुळे संपूर्णपणे जमीन हे उखराकर होते, उलथापाथल होते आणि संपूर्णपणे बुरशीचा नायनाट सुद्धा होतो किंवा जे काही आपले किटाणू रोग असतात त्यांचा चांगल्या पद्धतीने नायनाट हा जे जमिनीमध्ये असतात त्यांचा नायनाट चांगल्या पद्धतीने होतो. तर हे खूप खूप चांगले फायदे आपल्या शेतामध्ये डवरणी केल्यामुळे त्या ठिकाणी होतात. आता आपण हा आपल्या शेतामध्ये दुसरा फेर त्या ठिकाणी चालू आहे, डवरणीचा पहिला फेर आपला झालेला आहे. आता प्रामुख्यानं काय नुकसान आपलं होऊ शकते शेतकरी म्हणून एक लक्षात घ्या. आपण डवरणी कधीपर्यंत करावी तर ज्या वेळेस आपल्या हरभरा पिकाला फुलधारणाच्या अगोदर आपण आपल्या हरभरा पिकाला डवरणी जी आहे त्या ठिकाणी करून घ्या. एकट दुकट फुल आपल्याला दिसलं किंवा त्याच्या अगोदरही जर आपण डवरणी किंवा कोळपणी केली किंवा जे काय आंतरमशागत आपल्याला करायची असेल ते आपण फुल लागायच्या अगोदर त्या ठिकाणी करा. आपण जर फुलधारणा झाल्यानंतरही म्हणजे मोठ्या प्रमाणात आपल्या हरभरा पिकाला फुलधारणा आहे आणि त्यानंतरही जर आपण डवरणी केली तर प्रामुख्यानं कुठेतरी ते फुल लागायची ते प्रक्रिया असते ते कुठेतरी मंदावते आणि याचा थेट परिणाम आपल्या उत्पन्नावर त्या ठिकाणी होऊ शकतो.
फुलगळ होऊ शकते किंवा फुल लागण्यामध्ये त्या ठिकाणी कमतरता भासू शकते. म्हणून हरभरा पिकामध्ये आपण हे गोष्ट लक्षात घ्या की फुल लागायच्या अगोदरच जे काय करायचं आहे ते आपण करून घ्या. हाच त्या ठिकाणी प्रमुख नुकसान आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळते. बाकी डवरणी केल्यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे. फक्त योग्य वेळी योग्य निर्णय घ्या, योग्य डवरणी त्या ठिकाणी करून घ्या. त्या ठिकाणी तण व्यवस्थापन असो, जमिनीची उकराकर असो, त्या ठिकाणी किडे कीटाणू बुरशीचा नायनाट चांगल्या पद्धतीनं असो, हरभऱ्याची वाढ असो, हे खूप चांगले फायदे डवरणी केल्यामुळे त्या ठिकाणी होतात. बरेच शेतकरी बांधव पहिला फेर देतात, दोन फेर देतात, कोणी कोणी शेतकरी बांधव तीन फेर सुद्धा त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकामध्ये देतात. आता हा आपल्या हरभरा पिकाला दुसरा फेर त्या ठिकाणी चालू आहे. पहिला फेर आपला 10 दिवसा अगोदर आपण त्या ठिकाणी करून घेतलेला आहे आणि कुठलंही गवत त्या ठिकाणी शिल्लक राहिलं नाही. आता याला डवरणी झाल्यानंतरच जे काय तण व्यवस्थापन असेल आपल्या हरभरा तासामधलं हे आपण लेबर सहाय्याने त्या ठिकाणी काढून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने याला पाणी देऊन नंतर एक योग्य फवारणी याची करून घेणार आहे. शेतकरी हितार्थ खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनल उपलब्ध आहे. हा डवरणीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या संबंधित जर आपल्याला काही प्रश्न असतील किंवा आपल्या काही सूचना असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही नक्की त्यावर विचार करू, नक्की आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करू. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.